च्या सातपूर विभागीय कार्यालयातील अतिक्रमण विभागाचे अधिकारी मयूर डुलाजी काळे, वय 42 वर्षे, राहणार त्रिमूर्ती चौक, सिडको यांचा काल रात्री सातपूर त्र्यंबक रोडवरील सकाळ सर्कल येथे भीषण अपघात झाला. मात्र उपचारादरम्यान सह्याद्री हॉस्पिटल येथे दुर्दैवी अंत झाला. सविस्तर वृत्त असे की मयूर डुलाजी काळे हे काल रात्री 10च्या सुमारास सातपूर त्र्यंबकेश्वर रोडकडून येत असताना सकाळ सर्कलला भरधाव गाडी धडकल्याने त्यांच्या डोक्यास, हातापायास गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी त्यांचा चुलत भाऊ रोहित काळे यांनी कराड हॉस्पिटल, धाडीवाल हॉस्पिटल तसेच सह्याद्री हॉस्पिटल येथे पहाटे उपचारादरम्यान डॉक्टर महेश बनसोडे यांनी तपासून मयत घोषित केले. या अपघाताची सातपूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हवालदार बेंडकुळे करीत आहेत. विशेष म्हणजे सातपूर सकाळ सर्कल येथे वारंवार भीषण अपघातात अनेकांचा बळी जातोय. मात्र तरीही वाहतूक विभागाच्या ब्लॅक स्पॉट लिस्टमध्ये साधी नोंदही नसल्याने येथे अपघातांची मालिका सुरूच आहे. आणखी किती बळी घेतल्यावर वाहतूक विभाग लक्ष देणार, असा प्रश्न उपस्थित होत आहे.